Hey guys, welcome back to my channel. And मंडळी, आज आपण बनवणार आहोत मळ्याच्या माशांचा रेसिपी, जो की पावसाळ्यात आहे ना मळ्याचे मासे खूप सारे मिळतात आणि ते खाण्यासाठी मित्रांनो खूप म्हणजे खूपच मस्त वाटतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, जे आता मम्मी आपल्याला बनवत आहे. कारण आता काल जोराचा पाऊस पडला आणि आपल्याला खूप सारे मासे मिळाले, तर मासे सुद्धा दाखवतो तुम्हाला. आणि आता रेसिपी चालू करूयात. तर पहिलं तर आपल्याला काय करायचं आहे, मासे बघा, आताचे मासे सगळे गाबोळीवाले असतात, तरीसुद्धा आपण साफ करून घेतो कारण थोडीफार घाण असते त्याच्यामध्ये. ही आहे माशाची गाबोळी. यासाठी मी मंडळी मासे फोडत नाही आणि हे सगळ्यात टेस्टी आणि खूप पौष्टिक असतं हे गाबोळी, म्हणजेच त्यांची अंडी असतात. तर हे आता असे साफ करून घेतलेले आहेत. प्रत्येक मासा आपण साफ करून घेतले, कारण आपण मासे असेच टाकत नाही. आता पहिल्यांदा आंबट होण्यासाठी थोडाफार आंबा टाकूया आपण,
लिंबू घेऊन ये जा, छान होतात मासे जा.
परंतु हा आंबा गोडच आहे, कलमाचा आहे ना. पाऊस पडलाय ना, तर आता हे दोघं बघा, हर्षदीप आणि आरू आता आलेले आहेत ते म्हणजे मासे पकडण्यासाठीच. आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्या ठिकाणी पुन्हा एकदा मासे पकडण्यासाठी. तर ते तिकडून घेऊन ये. तर हे बघा, याच्यामध्ये आपण असा टाकतो आणि मासे बघा एकदम जबरदस्त असे दिसत आहेत. मोठे मोठे मळा सापडलेत आपल्याला, मळे मासे ते बघू शकता, खूप सारे मळे मासे सापडले. मळ्याचे मासे आहेत ना, एवढे टेस्टी लागतात ना, एवढे टेस्टी, खरंच खूपच मस्त लागतात. कारण की ते जे आपल्या पावसाळ्यामध्येच मिळतात आणि एवढं खाण्याची आवड असते ना, प्रत्येकजण त्यासाठीच मासे पकडायला जातो, कारण त्यांना मळ्याचे मासे आवडतात. हे लोक पण सांगतील, मळ्याचे मासे तुम्हाला आवडतात
हा,
हो, खूप.
खूप पण का आवडतात?
खूप.
खवले पण आहेत, खवले का नाही आवडत?
खवले जरा जराशे कडू लागतात.
कडू असतात, पण ते फ्राय केल्यावर चांगले लागतात. आणि मळ्या आणि मळ्याचे मासे शिजवल्यावर पण चांगले लागतात आणि फ्राय
मग तू फ्राय करू.
काय केलं?
केल्यावर पण चांगले लागतात.
तर मंडळी बरोबर सांगितलं त्यांनी एकदम. तर हा मासा बघा केवढा आहे, एवढा मोठा मासा बघा. मोठे मोठे मासे मिळाले, गाबोळी पूर्णतः हे मासे सगळे गाबोळीने भरलेले आहेत. आणि इकडे आपण आता त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहोत, जेणेकरून ते एकदम मस्त बनणार. बघा मम्मी सुरुवात केलं आहे, याच्यामध्ये पहिलं काय टाकलंय,
मिरची पावडर टाकते.
मिरची पावडर. म्हणजे हे आता परवा बनवले ते ना, ते कांदा लसूणची चटणी,
हा, ते लसूण लसूण कांदा लसूण मसाला, चटणी चटणी
हे आला तिखट
तिखट मसाला,
प्लस त्यानंतर एक चमचा हळद.
आंब्याचं पूड टाकलंय लय तो
ह्याच्यामध्ये आपण मच्छी मसाला सुद्धा टाकतो, परंतु आता तो आपला संपलेला आहे, त्यामुळे आपण आता काय टाकणार, चिकन मस धनिया पावडर.
धनिया पावडर,
धनिया पावडर तुम्ही बघू शकता, आपण धनिया पावडर पण टाकतोय. आणि हे काय टाकलं,
धनिया पावडर ते सगळ्या मसाल्याची पावडर.
ही सगळी मसाल्याची पावडर. तर हे सगळं करून आता काय करायचं,
आता काय नाही, तेल टाकते.
त्याच्यामध्ये तेल टाकतोय, जशी आपल्या माशाची क्वांटिटी आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये तेल टाकतोय.
नंतर मिक्स करायचं
त्याला थोडं आपण मिक्स करून घेऊयात का जेणेकरून माशांना जे आपण आता मिक्स केलं,
सगळ्या माशांना मिळेल, मग तिखट मीठ लागेल ना व्यवस्थित.
हो ते सगळं तिखट मीठ लागण्यासाठी आपण असे मिक्स करतोय.
आंब्याची बाट पण घातली, छान लागते.
ते आपण थोडं पाणी सुद्धा टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती एकदम स्पायसी आणि मस्त दिसतात बघा तुम्ही मासे, एकदम जबरदस्त. तर हे खाण्यासाठी मंडळी खूपच मजा येणार आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आता बनल्यावरती सुद्धा खूप मस्त लागतात.
तर ठेवते, धुवते धुवते लगेच छान मस्त.
तुम्ही आता बघू शकता माशाला बघा थोडीफार उकळी यायला लागले आणि आता लो फ्लेमवरती ठेवले, लो आहे की हाय हाय फ्लेमवरती आपण ठेवलेलं आहे याला. आणि बघा एकदम सुपर एकदम झणझणीत असे मासे तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, आणि मम्मी जे हे मासे बनवते ना खरंच खूप भारी. मंडळी मासे आणि तांदळाची भाकरी हे कॉम्बिनेशन इतकं भारी आहे ना, इतकं भारी खरंच. हे फक्त कोकणातल्या लोकांना नक्कीच माहिती असेल की हे कॉम्बिनेशन काय भारी आहे. बघू शकता इकडे आपले मासे शिजतायत आणि इकडे आपल्यासाठी गरम गरम भाकरी. याचं सगळं क्रेडिट जातं ते म्हणजे माझ्या मम्मीला. एवढं सुपर बनवते ना खरंच. हे बघा मस्तपैकी भाकरी आपली रेडी होते हे बघा. आणि इकडे मासे खूपच मजा येणार आहे खायला. मंडळी तुम्ही आता बघू शकता आपण प्लेटमध्ये मस्त भाकरी आणि मासे घेतले. तर याच्यामध्ये आहेत ना आपल्याला गाभोळीवाले गरम गरम आहेत. तर हे बघा हे सगळे माशाची अंडी आलीत आणि ती एवढी मस्त लागतात ना, दाखवतो तुम्हाला. आणि हे दोघं पण बसलीत मळूचे मासे खायला. हे बघा सुपर.
Super duper.
हे बघा मांस खूपच मस्त. काय
अंडी
कशी लागतात
टेस्टी.
मंडळी? ही बघा ही आहे गाभोळी आपल्या मळ्या माशाची आणि ही एवढी मस्त लागते ना खरंच. खाऊया आपण तिला आता, तुम्ही पण या खायला. हम्म सुपर. बापरे केवढी मोठी गाभोळी आहे बघ, ही बघ.
मोठ्यात मोठीच असणार.
बापरे बघ,
हा ये भाकरी घ्यायला. हा भाकरी खाता एवढ्या लवकर लवकर ना अगं उशीर.
ही बघ सुपर. मंडळी हा माशांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर मात्र अजिबात विसरू नका. आणि आपण असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊया आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.